साईकमल फर्निचरमध्ये खास गणेशोत्सवानिमित्तानं सुरू झालाय सोफा महोत्सव. 7 ते 17 सप्टेंबर कालावधीत सोफा खरेदी करा आणि 20 ते 30% पर्यंत डिस्काउंट मिळवा. विविध प्रकारचे आकर्षक आणि घरगुती सोफा सेट सवलतीच्या दरात, तसेच घरगुती फर्निचरही उपलब्ध. या बघा, खात्री करा आणि मगच खरेदी करा. ठिकाण साईकमल फर्निचर मॉल, वसंत लाउंज समोर, संगमनेर. 9881473753. संगमनेर तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये महामार्गापासून दूरवर असलेल्या गावांना ST buses सुरू कराव्यात या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं ST महामंडळाला निवेदन दिलं गेलंय. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष चंद्रकांत घुले, उपाध्यक्ष शिवम वाघचौरे, सौरभ देशमुख, दत्ता शेंडे, पोपट वरपे, अब्बास पठाण, संकेत खंडे आदींसह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
काही दिवसापासून असं लक्षात आलेलं आहे की संगमनेर आगाराचा जो काही कारभार आहे तो अत्यंत विस्कळीत झालेला आहे. प्रामुख्याने संगमनेर तालुक्यातून ग्रामीण भागातील अनेक विद्यार्थी या ठिकाणी, मग संगमनेर महाविद्यालय असेल, वेगवेगळे कॉलेजेस, मग इंजिनिअरिंग असेल, मेडिकल कॉलेजेस असतील, या ठिकाणी अनेक ITI colleges आहे, या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे. हे विद्यार्थी अत्यंत सर्वसामान्य कुटुंबात, शेतकरी कुटुंबातले हे विद्यार्थी आहेत आणि म्हणून येण्या जाण्याच्या संदर्भामध्ये त्यांना बस हे एकमेव माध्यम उपलब्ध आहे. परंतु आमच्या असं लक्षात आलेलं आहे की अनेक गावांमधल्या बस या आगाराने त्या ठिकाणी बंद केलेल्या आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांचं फार मोठं शैक्षणिक नुकसान होत आहे आणि म्हणून यासाठी अहमदनगर जिल्हा युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष शुभमजी वाकचौरे यांनी विशेष त्या ठिकाणी पुढाकार घेतलेला आहे आणि म्हणून त्यांनी निवेदन केलेलं आहे की बाबा आम्ही जर अशा प्रकारे जर विद्यार्थ्यांची गैरसोय होत असेल आणि या अडचणींना सामोरे जाण्याच्या बाबतीमध्ये जर आगार प्रमुख जर कमी पडत असेल तर आम्ही त्या संदर्भामध्ये तीव्र आंदोलन करणार आहोत, कारण ती अत्यंत संवेदनशील गोष्ट आहे. आम्ही अमितजी भांगरे यांच्याबरोबर दौऱ्याच्या निमित्तानं पठारभागामध्ये फिरत असताना पोखरी बाळेश्वरचे आमचे सरपंच सुनील काळे आणि त्याच्या सर्व ग्रामस्थांनी त्या संदर्भातल्या तक्रारीचा पाढा वाचला. त्यानंतर आम्ही वनकुटे गावामध्ये गेलो, त्याही ठिकाणी तशाच प्रकारची तक्रार होती. वनकुटे गावामध्ये तर अक्षरशः मुलं जर घारगावमध्ये उतरली तर त्यांना यायला बसच नाही आहे, शिवाय तिथं मोबाईल नेटवर्क नाही.
मोबाईलला नेटवर्क नाही.
अशा वेळेस विद्यार्थ्यांची प्रचंड अवहेलना होती आणि मग एका बाजूला महायुतीचं सरकार म्हणतंय की आमचं कल्याणकारी राज्य आहे, सर्वसामान्य माणसाला आम्हाला न्याय द्यायचा आहे, असं म्हणत असताना तुम्ही आमच्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना साधी बसची जर सुविधा उपलब्ध करून देत नसेल तर ते अत्यंत दुर्दैवाचं आहे. आणि म्हणून आम्ही सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, मग आमचे युवकचे अध्यक्ष सौरभजी देशमुख असेल किंवा आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष दत्ता शिंदे, पोपटराव वरपे, अब्बासभाई पठाण, संकेत एखंडे, भारत गोरडे, आमचे तालुक्याचे उपाध्यक्ष ज्यांची आता नव्याने नियुक्ती होणार आहे असे आमचे मित्र आकाशजी वाकळे, ही सर्व मंडळी, आमची चंद्रकांतजी दिघे, ही सगळी मंडळी या ठिकाणी आहेत, अब्बासभाई आहेत, सर्वच या ठिकाणी आहेत. आम्ही सर्वजण आज आगार प्रमुखांना आम्ही निवेदन देणार आहोत. मी त्यांना आम्ही विनंती करणार आहोत की कृपया तुम्ही याच्यावर मार्ग काढावा, तोडगा काढावा आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आमच्या विद्यार्थ्यांवर जो अन्याय होतोय तो दूर करण्याच्या संदर्भात त्यांनी पुढाकार घ्यावा.
कोठे, वनकुटे आणि पोखरी वाळेश्वर भागातून अनेक विद्यार्थी कॉलेजला येत असतात. त्यांना घरी जाण्यासाठी गाड्या मिळत नाहीत, तर अनेक नागरिकांना शहरामध्ये कामानिमित्त यावं लागतं, मात्र त्यांची मोठी गैरसोय होतीये. या गावांसाठी बस सुरू करावी अशी मागणी चंद्रकांत घुले यांनी केली आहे. पोखरी वाळेश्वर, कोठे, वनकुटे या गावांसाठी बस सुरू न झाल्यास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन केलं जाईल असाही इशारा दिला गेलाय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.